Shri Swami Samarth. Good morning.
काय तुला जेवण
ही
काय काय
चपाती भाजी
आवडते तुला? पाण्याचा ग्लास आण ना माझा, ग्लास आण माझा. आज ना स्वतःचाच ग्लास घेऊन आला, छोटा छोटा बघा, छोटा छोटा ग्लास आहे राजचा. आणि माझा ग्लास तिकडेच राहिला किचनमध्ये, पाणी पिऊन तिथेच ठेवून दिली आणि फक्त प्लेट घेऊन आली, म्हणजेच माझं ताट घेऊन आली. राज इकडे माझा ग्लास घेऊन आला. आता आम्ही करतो जेवण. आमचं जेवण दाखवते काय काय. तर दोघांनी आम्ही इकडे जेवण वाढून घेतले. आज आमच्या जेवणामध्ये खूप छोटंसं आणि छोटंसं प्लेट आहे, त्याच्यामध्ये काय काय बघा. इकडे मस्त अशी शेंगा भाजी, लिंबू घेतलाय, चपाती घेतली आणि मस्त अशी दाल खिचडी घेतली. तर सर्व काही मला थोडं थोडंच खायचं होतं, त्यामुळे घेतली. राजसाठी मस्त अशी दाल खिचडी बनवलेली होती, ते मी सुधीर खाणार आहे इकडं. आणि माझ्यासाठी बनवली होती चपाती भाजी, ते राजला खायची होती, त्यामुळे आम्ही दोघांनी पण शेअर केलं एकमेकांना, है ना राज? राजला चपाती भाजी पण खूप आवडते, फक्त कंटाळा तो रोटी भाजी करण्याचा करतो, तरी मी त्याला त्याचीही सवय लावत आहे आता सध्या. भाजीमध्ये मस्त असं लिंबू टाकायचं थोडंसं, मी दाल खिचडीवरती राजला तूप टाकून देणार आहे. आणखीन दाल खिचडी राजने घेतलेली नाही आहे. दाल खिचडी नको आम्हाला, दाल खिचडी नको, ललायला येते दाल खिचडी, पण सगळी सवय लागली पाहिजे का नाही सांगा बरं. तुमचं बेबे सगळे खाते ना. चला मग पहिला घास मला स्वतःला.
मी पुढे केलं तुझ्या.
तर तुमच्याशी मी गप्पा मारत होते राजने तोपर्यंत छोटे छोटे दोन तीन घास घेतले आणि तो बोलतोय मम्मा मी तुझ्या पुढे गेलो. राज फास्ट आहे, मम्मा स्लो आहे खूप. <laughs> बाळ फास्टच पाहिजे मम्मीपेक्षा जेवण करायला, तेव्हाच ते गुड बेबे गुड बॉय असते. चला मस्त असं जेवण करूया. तुमचं पण जेवण झालं असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवण केलं नव्हतं सकाळपासून, कामं पण खूप सारी होती, त्यामुळे काही जेवणाला वेळच भेटला नव्हता. आता म्हणलं मस्त आणि छान असं जेवण करून घेऊयात. कामं तर होतच राहतात, घरात आले की मला घरातली कामं दिसतात आणि बाहेर तर वर्कची कामं असतातच, तर करून घेऊ जेवण अगोदर. नंतर तुमच्यासोबत ना गप्पा मारणार आहेस तू, काय सांगायचं तुला कुठल्या
टिप्स टिप्स
म्हणजे राजच्या स्कूलमधून ट्रिप गेली आहे का जाणार आहे?
जा दे.
जाणार आहे त्याविषयी राज तुम आज जाणार आहे त्याविषयी राज तुम्हालाच बोलणार आहे.
आज
म्हणजे कारण राज जेव्हा स्कूलमधून घरी आलेला ना तेव्हा मला बोलत होता, मम्मा माझी ट्रिप आहे आणि जाणार आहे सगळे, मला थोडंसं मला बोलायचं आहे म्हण यूट्यूब चॅनलवर आपले, असं बोलला राज मला. त्यामुळे अगोदर जेवण करून देऊयात, कारण राज जेवणाला खूप सतवतो. आता कसं तरी तयार झालाय तो, मी जेवण करायली म्हणून. तर जेवण झाल्यानंतर आज तुम्हाला ट्रिपविषयी बोलणार आहे बरं का, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि काय काय बोलतो ते सुद्धा बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुम्ही हं.
जेवण केलं तुम्ही? काय बोलायचं होतं तुम्हाला?
तेच मम्मा तेच.
बोला. राजचं जेवण झालं, आता माझे पण झालेलं आहे. राज तुम्हाला ट्रिपबद्दल बोलणार आहे, म्हणजे स्कूलची ट्रिप गेली का?
हा गेली.
हां गेली आहे.
हं.
मग राज आज स्कूलमधून घरी आला तेव्हा रडायला होता. नेमकं काय झालं होतं माहिती नाही, मी पण त्याला जास्त काही बोलली नाही. पण दोन दिवसापासून म्हणत होता, मम्मा माझी ट्रिप जाणार आहे, मला पण जायचं आहे स्कूलमध्ये आणि माझे फ्रेंड वगैरे पण असणार आहेत, प्लीज माझी एक दिवसाची बॅग पॅक करते का करते का, असं त्याचं दररोजच चाललेलं आहे. जेव्हा मी त्याला मॉर्निंगला टिफिन वगैरे आवरून देत होती, त्याचं आवरून देत होती, रोज बोलायला होता, मम्मा आज आमची ट्रिप जाणार आहे आणि बॅगमध्ये ना माझे ड्रेस वगैरे, माझं सगळं मेकअपचं सामान जे जे काय मला लागते ते सगळं माझ्या बॅगमध्ये दे, असं बोलत होता राज. पण दररोजच चाललेलं, पण गप्प जाऊन गप्प यायला होता. मॉर्निंगला एकदा बोलायचा आणि संध्याकाळी म्हणजे यायचा ना तेव्हा तीन चार वाजता तो शांत बसायचा. पण आज रडतच आलेला स्कूलमधून, बसमधून उतरला तेव्हापासून रडायला चालू केलेला बाळाने. तर काय झालं विचारतो आपण बाळाला, का रडलं तुम्ही आज स्कूलमधून घरी आल्यानंतर?
मला ट्रिपला जायचं होतं म्हणून.
मग सांगा तुमच्या ट्रिपचं काय काय. आणि मला रडला आणि परत शांत बसला आणि म्हणतोय, मम्मा मी आज खूप रडलोय, मला त्रास व्हायले, मला ट्रिपला जायचं होतं, मला सॅड वाटायले म्हण. तर राजला विचारू आपण काय झालं, काय झालं ट्रिपचं, काय काय बोलायचं होतं ट्रिपचं, बोलायचं होतं मग राजला तुमच्यासोबत काय बोलायचं ट्रिपचं?
मम्मा अं, आज आमची ट्रिप नव्हती, दुसऱ्याची ट्रिप होती. मला असं वाटलं आमची ट्रिप होती म्हणून.
मग काय झालं?
तुला हम्म,
मग घरी आल्यानंतर आजच्या स्कूलमध्ये मी फोन लावलेला की हा रडायला आहे, ट्रिप कोणाची आहे, नेमकं काय झालेलं. तर त्यांनी सांगितलेलं लहान मुलांना मी ट्रिपला घेऊन जात नाही, थ्री क्लासच्या पुढं आहेत त्यांना ट्रिपला घेऊन जाणार आहे. आता राज आहे फर्स्टला, आणखीन टू इयर्स बाकी आहेत राजला ट्रिपला जायला. लहान मुलांना घेऊन जात नाही, जाता येत नाही असं बोलत होते.
मम्मी मॅमला म्हणले आम्हाला असं आला- आम्हाला खुश जायचे म्हणून, मोठ्या लेकराला अजिबात खुश जायचं नाही म्हणून असं म्हणले.
हां अच्छा
सर खोटे बोललेत.
ओके. आणखीन सर हे व्हिडिओ बघतात ना?
आलं.
खोटं.
सर पण व्हिडिओ बघतात, राजचे सरने व्हिडिओ बघतात, मॅम पण बघतात आणि त्यांनी बघतात. मग विपुल घरी गेल्यानंतर म्हणजे मग मला कसं कसं सांगतो, काय काय सांगतो, काय बोलतो, व्यवस्थित सांगा. मग जे खरं आहे ते सांगायचं. काय काय झालं, का बरं रडला तू घरी आल्यास, ट्रिपचं काय झालं होतं. बसमधून उतरला ना तेव्हा अचानकच रडायला लागला, माझी बॅग भर, मला जायचंय, मला कोणी घेऊन नाही जात. पण आपण आत्ता जाऊन फिरून आलो होतो असं समजवलं मी राजला. तर राज म्हणतोय मला तुझ्यासोबत नाही, मला माझ्या फ्रेंडसोबत जायचं होतं, कारण तुझ्यासोबत तर नेहमी मी कुठे पण जातच असतो, मला फ्रेंडसोबत जायचं होतं असं राज बोलत होता. आणि रडायला लागला. पण आणखीन आपण कुठेतरी संडेला राजला घेऊन जाऊ, ट्रिप घेऊन जाऊ आपल्या, है ना बा.
मम्मा उद्या सुट्ट्या, उद्या घेऊ जा.
<laughs> परत रागात काय म्हणतोय, <laughs> मी म्हटलं जाऊ, तसं रडू नये, शांत बस. तर बोलतोय उद्या सगळे ट्रिपला चालले, पण मी स्कूलमध्ये जाऊन बसतो म्हणजे गेटच्या बाहेर. मी म्हटलं तिथं झाडू वगैरे मारतो, साफसफाई करतो जाऊन <laughs> सगळे गेल्यानंतर. बोला ना ट्रिपचं काय बोलायचं होतं तुम्हाला?
मम्मी मावशीचं बोलायचं.
बोला.
मम्मी मावशीला काय केलं सांगू, आणि शाळेमध्ये भांडे ठेवले होते मावशी काल. आम्हाला तिथं लावलं ग दोन दिवस.
दोन दिवस राहू नको म्हणले.
तिथं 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 जेवण करावं लागते, तिथंच लावावं लागते आम्हाला. मी जाऊ का?
तुम्ही ट्रिपचं बोलताय का आता मावशीचं बोलताय कामाला? आधी ट्रिपचं बोला, माव मावशीच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बोलू.
तिथंच बोलाल.
ट्रिपचं सांगा कुठे जाणार होतं, काय काय. रडत रडत म्हणत होता मला व्हिडिओ बनवायचं आहे, मला सांग, मला व्हिडिओ बनवायचं आहे. म्हणलं अगोदर जेवण कर, नंतर व्हिडिओ बनवू आपण, त्यामुळे अगोदर ट्रिपचं बोल, मग नंतर आपण स्कूलचं बोल, म्हणजे तुझ्या मावशीचं काम आहे.
मम्मा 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 थांब.
<laughs> हा बोला.
मम्मी मम्मा आज भांडे कशामुळे धुले होते सांगू?
हां अरे बाय, ट्रिपचं सांगणार होतंस, रडायला होतंस ना व्हिडिओ बनवायचं. आता जेवण करते वेळेस बघितलं ना तुम्ही. सांग कुठे कुठे जाणार आहे ट्रिप, कसं कसं जाणार होती, काय काय घेऊन जाणार होता तू?
मम्मी मम्मा आम्हाला वॉटर पार्कला जायचे, अजून सांगू, अजून दुसऱ्या शाळेला जायचे नव्हे, अजून आवला अजून डान्स करायला जायचे, अजून शाळेमध्ये डान्स करायचे, अजून आवल्या जगायला जायचे.
हम्म. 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 वॉटर बॅगला जायचंय म्हणजे त्याला नेमकं काय म्हणायचं तुम्हाला समजलं नसेल, पण मी सांगते वॉटर पार्कला जायचंय त्याला. <laughs> वॉटर पार्कला जायचंय. माझ्या बाळाला जेव्हापासून समजलं स्विमिंग पूल वगैरे वॉटर पार्क असतं तेव्हापासून त्याचं चाललेलं. आता बीचवर जाऊन आलो तरी काय रातचं पोट भरलेलं नाही आहे, जोपर्यंत पाण्यामध्ये आणखीन एक धिंगामस्ती होणार नाही ना आमची. पण आता नाही जाऊ शकत बा आपण वॉटर बॅगला, हिवाळा आहे, हे उन्हाळ्यामध्ये जायचं असते. आपण जाऊ हा.
ही दिसत नाही.
हो नाही ना बा, थंडी वाजायली ना, स्वेटर घालायलो ना आपण सध्या. स्वेटर घालायच्या दिवसामध्ये नसतं ऊन पडते ना बाहेर, तेव्हा असतं जायचं, छान मजा येते, थंडी वाजत नाही, आजारी
मम्मा तुला ऊन दाखवू का कसलं असते?
थोडंसं ऊन नाही, जास्त ऊन पाहिजे. आणि नंतर कुठे जायचं बोलला, नवीन स्कूलला फिरायला घेऊन जाणार आहेत म्हण त्यांना, है ना, आणि डान्स करायचा आहे म्हण स्कूलमध्ये. म्हणजे आता माहिती नाही गॅदरिंग वगैरे कधी असते राजच्या स्कूलमध्ये. गेल्या वर्षी होती आणि अगोदरचा ब्लॉग कमी टाकलेला होता है ना बाय.
हो मम्मी मम्मी मी अगोदरच्या टीम
आणखीन काय बोलायचं त्याला, मी म्हटलं बोल तू गप्पा मार, तुला काय बोलायचं. तो बोलला मम्मा तू बाजूला थांब मी गप्पा मारतो म्हण. आता किती वेळ मारणार आहे काय माहिती.
मम्मी आ दुसऱ्या टीम मध्ये मी नव्हतो, माझं फेल होतं.
अच्छा और कुछ और कुछ बोलो.
मावशीचं
मावशीचा विषय नंतरच्या ब्लॉगमध्ये बोलू आपण. आता ट्रिपचं आणि फ्रेंडचं बोलायचं, कोणते फ्रेंड जाणार आहेत आणि ट्रिपला काय काय घेऊन जायचं होतं.
मम्मी एक मला काय करायचे कपडे कपडे फुल टेस्टचा कपडे अजून फेल म्हणलं होतं असा आज टीप आहे म्हणलं, खोटं बोललं, फेल आली चल.
अच्छा राज माझ्यापेक्षा मोठा झालाय. मम्मा लव you
ना लबू लबू मम्मा असं बोलायचं लबू मम्मा
मम्मा मिच्चू सोना किच्चू सोना
मुच्चू मम्मा किच्चू मम्मा ते समय मम्मा जो है
मम्मा आहे तर हां मम्मा आहे तर टेन्शन नाही. मम्मा जीव आहे.
जो है
लव you बच्चा.
लबू मम्मा
राजची ना हाईट वाढायला त्यामुळे राजची तब्येत खराब व्हायले, स्कूलचं खूप सारं टेन्शन यायला लागले. बस झाला ब्लॉग आता, झाला गप्पा मारून. नंतर ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉग जास्त मोठा होत आहे.
नको आता नको नको हो दे हो दे
तर कामं पाण्यात मला बघ इथं घड्या मारायचे कपडे इथं ठेवले सगळे वॉश करून, खुर्ची गच्च भरून गेली.
हो दे मम्मी हो दे तुम्ही थोडं बोल
वॉटर पार्क वॉटर पार्क काय म्हणतात ते, स्कूलच्या ट्रिपचं झालं तुझं?
झालं फेच बोल.
त्यांना विचार. हां सांग आपल्या व्हिडिओला काय काय करायचं सांग बरं आता. त्याला खूप सारं बोलायचं होतं बरं करायला, पण आता तो त्याचा मूड तेव्हाच होता, आला तेव्हा जास्त बोलायला होता तो. मी त्याला अगोदर जेवण वगैरे कर किंवा दुसऱ्या गोष्टी बोलल्या त्यामुळे तो थोडंसं विसरून गेला. आल्या तेव्हा खूप इच्छा होती त्याची बोलायची, तर इष्ट इच्छा त्याची स्टॉपड झाल्या, स्टॉपड. बरोबर आहे, ते वेळेमध्येच प्रत्येक गोष्टी केल्या पाहिजे. वेळ बदलून गेली की मग गोष्टी पण बदलून जातात.
मम्मा मम्मा तेवढे कपडे आहेत तेवढा वेळ बोल.
हां खूप मोठा होतो, तेवढा मोठा कोणीच बघत नाही बाळ. तर त्यांना विचार तू आपल्या व्हिडिओला काय काय करायचं सांग, मी तोपर्यंत घड्या मारून घेते कपड्याच्या.
लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं, कसा वाटला तो कसा नक्की व्हिडिओ.
हम्म. आणखी
आवडला.
आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या बाळाची आणि माझ्या गमती जमती गप्पा झप्पा कशा वाटतात ते पण खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. वेड्यासारखं करायला बाळ. बॅड बॉय का गुड बॉय आहे तुम्ही?
Good boy.
म्हणा भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care, good night.
Good night. Good night नाही आहे, ही दुपार आहे, दुपार.
Bye, take care, bye bye.
तर फॅमिली गेलेला क्षण परत येत नाही, म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका.
पुढच्या
जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त स्वतःला आनंदी ठेवा आणि बाळाला सुद्धा आनंदी ठेवा बरं का. तर हा ब्लॉग कसा वाटला ते खामे कमेंटमध्ये नक्की सांगा. बोला
मम्मा, आमचा व्हिडिओ कसा वाटला तो सांगा नक्की.
आमचा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि राज मस्त गप्पा मारतो की मी छान गप्पा मारते ते सुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके हां, आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा.
ओके.
जास्तीत जास्त आमची बडबड आणि गप्पा असतात, हे तर कंटिन्यू चालू असतात, तितके काय तुम्ही बघणार नाही आहेत, पण वेगवेगळ्या गप्पा वेगवेगळ्या गोष्टीवरती तुम्हाला नक्की आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतील. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. काळजी घ्या सर्वांनी.
पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की या.
नक्की या.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye, take care.
Bye bye.
काय
कलो कला पण.